काल दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिरज येथे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाशजी आंबेडकर यांनी शिवसेना नेते मोहन वनखंडे सर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली या भेटीदरम्यान विविध महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा झाली यावेळी शिवसेना जिल्हा संघटक गौरव नाईक वडी जिल्हा उपाध्यक्ष माधव गाडगिळ शिवसेना युवा नेते सागर वनखंडे मोहन शिंदे मतीन काझी शंकर शिंदे श्रीकांत एडके अमोल थोरवे अशोक शिंदे श्रीधर मोरे श्रीधर तवटे आदी मान्यवर उपस्थित होते या सदिच्छा भेटीदरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक नियोजन विकासकामे स्थानिक समस्या आरोग्यविषयक मुद्दे तसेच संघटनात्मक घडामोडीवर मार्गदर्शन व विचारमंथन करण्यात आले